जगात केळीसाठी प्रसिद्ध असणारे जळगाव आता भाजपाच्या सभेत झालेल्या राड्यानंतर किक बॉक्सिंगसाठी प्रसिद्ध झाल्याचा टोला राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लगावलाय. जळगाव लोकसभा मतदारसंघातील संयुक्त महाआघाडीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांच्या प्रचारार्थ आज अमळनेर येथे ते मराठा मंगल कार्यालयात बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, अरुणभाई गुजराती, मनीष जैन, गुलाबराव देवकर, अनिल भाईदास पाटील, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील, ॲडव्होकेट संदीप पाटील, शिवाजी पाटील, सचिन पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी मोदी सरकारचे धिंडवडे काढले, पाहूया काय म्हणाले आव्हाड.
जगभरामध्ये तुमच्या नावाची चर्चा होते की अमळनेरला काय किकबॉक्सिंग केली आहे. चारित्र्य संपन्न पक्ष, पार्टी विथ डिफरन्स. ज्या पद्धतीने एटी पाटलांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलं फक्त तिकिटांसाठी, जर तिकीट एवढं महत्वाचं असेल आणि दुसऱ्याच्या आयुष्याचं खेळ मागे पुढे पाहणार नाही हे लक्षात ठेवा. म्हणजे कोणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये इतकी दखल द्यायची, अरे तुला सांगितलं असतं एटीला तुला तिकीट द्यायचं नाही, कापून टाकलं तर काय फरक पडला असता. पण महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये जे कधी झालं नव्हतं ते गेल्या एक महिन्यामध्ये जळगावमध्ये झालं. त्याचं कारण फक्त एकच, सत्ता आणि पैशाचा माज. पण ही जर मानसिकता असेल की पोलिसी बळाचा वापर करून अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करायची, तर ती कदापि माझ्या काम मित्रांनो चालू देऊ नका. व्यक्त व्हा. ज्या ठिकाणी तुम्हाला पोलीस आडवे जातील, जितेंद्र आव्हाड असेल त्या स्थितीत तुमच्यापर्यंत पोहोचवेल, हे मी अभिवचन तुम्हाला देण्यासाठी इथे आलेलो आहे. सरकार अच्छे दिन आने वाले हैं, 15 लाख देने वाले हैं, बेरोजगारी दूर करने वाले हैं, काला धन वापस लाने वाले हैं. उनके जो भाषण थे वो उम्मीद से भरे हुए थे. काय करणार आहेत शेतकरी, कुठे जाणार आहेत आमच्याशिवाय? मला एकच आठवण करून द्यायची आहे की जेव्हा जेव्हा या देशामध्ये सत्तेची मगरुरी दिसली तिथे तेव्हा या सर्वसामान्य जनतेने ती सत्ता उलटवून टाकली. हा या देशाचा इतिहास आहे की जे विमान मनमोहन सिंगांनी ठरवलं होतं तेच विमान मोदी घेत आहेत, फक्त किमतीत बदल झालाय. आणि मुख्य म्हणजे गुजराती साहेब, त्याच्यासाठी जे पायलट तयार करण्यात आलेले आहेत ते डसॉल्ट कंपनीचे रफायल उडवण्यासाठी, ते 50च्या 50 पायलटचं ट्रेनिंग फ्रान्समध्ये झालं आणि ते सगळे पाकिस्तानचे नागरिक आहेत, ते पाकिस्तानचे पायलट. आता बोला, किती लपवायचं, किती खोटं बोलायचं? अरे बाबा, तुला अनिल अंबानीला मदत करायची तर कर ना, आम्ही कुठे नाही म्हणतो, पण या देशातल्या लोकांना मूर्ख बनवू नकोस आणि समजूही नकोस. म्हटलेलं नाही ना. बालाकोटच्या हल्ल्यानंतर, पुलवामाच्या हल्ल्यानंतर पाकिस्तान दिनी गुपचूप SMS कोणी पाठवला बरं? एखाद्या प्रियकराने प्रेयसीला SMS पाठवावा आणि जगापासून तो लपून ठेवावा, ते काम मोदींनी केलं की नाही केलं? मोदी मुख्यमंत्री झाले ते संविधान जाळलं जातं दिल्लीमध्ये. ते संविधान जाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुर्दाबादचे नारे लावले जातात. हे तुमच्या माझ्या देशामध्ये कधी घडलं होतं? अपेक्षा होती घडेल? मी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पत्रकारांच्या मार्फत विचारू इच्छितो, तुम्ही सांगितलं ना नमो टीव्ही बंद करा, सांगितलं होतं की नव्हतं? सांगितलं होतं की नव्हतं? आजही नमो टीव्ही का चालू आहे? नरेंद्र मोदी यांचा चॅनल का चालू आहे? जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने त्याच्यावर बंदी आणलेली आहे तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियापेक्षा कुठला बाप असा मोठा आहे की ज्याच्या अधिकाराने, ज्याच्या आदेशाने नमो टीव्ही चालतोय?